कुठे जाते सोनू तू स्कूलला जाते कुठे जाते स्कूलला कुठे जाते तू स्कूलला कुठे जाते था था था। दे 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 चला आता आपण कुठे जायचंय स्कूलला जायचंय मम्मीला बोलव चल नमस्कार मंडळी तर आज आपण चाललो आहोत सृष्टीच्या सा शाळेमध्ये स्कूलमध्ये जिथे तिचं फर्स्ट गेट टुगेदर ठेवलं आहे स्कूलबरोबर स्कूलमध्ये कारण ती पहिल्यांदाच जाते स्कूलला आणि उद्या असं नको व्हायला की जेव्हा तिची स्कूल चालवेल तेव्हा ती घाबरेल तर ती एक स्कूलच्या तर्फे एक छोटासा गेट टुगेदर ठेवला आहे जेणेकरून त्यांना एक स्कूलबरोबर एक अटॅचमेंट होईल आणि स्कूलमध्ये आल्यावर किती मज्जा करते मज्जा करते करता येईल ते त्यांना समजावं म्हणून एक त्यांनी फर्स्ट गेट टुगेदर ठेवलाय तर आता आपण स्कूलमध्ये जाऊ आणि आज सृष्टीने काय काय मज्जा करणार आहे ते आपण बघू बख... चालली बाय कर हाय कर हाय हाय कर हा असं नाही करायचं सांग सगळ्यांना कुठे चालली सांग आज सृष्टीचा आज सृष्टीचा पहिला दिवस आहे ना स्कूल मध्ये हे hey, सृष्टीचे स्कूल आहे रायन इंटरनॅशनल स्कूल खूप जागा आहे ग्राउंड पण आहे खेळायला यांनी फुटबॉल वगैरे खेळायला चांगली जागा ठेवली आहे आणि आता बघू आतमध्ये त्यांनी काय अरेंजमेंट केली आहे ती तशी जायला पण खूप जागा आहे त्यांची इथे झाड पण खूप त्यांनी चांगली इथे लावलेली आहेत ग्राउंड मस्त आहे खेळण्यासाठी आता ही सृष्टीला पुढे खेळायला खूप इथे उपयोगी पडेल आता पुढे बघू काय करतात हे यांचं स्कूल आहे इथे रायन इंटरनॅशनल स्कूल सीबीएसई आहे आम्ही तिला सीबीएसई मध्ये ऍडमिशन घेतलं आणि आता अजून सुरू नाही झालंय बघू सुरू झालं की मी परत काय ते करत ते दाखवतो Uh, game for you as parents also and for the children. How many really good at dancing? To remove this colour, which colour we are setting and then to put, go and run and keep that color ball in one of the baskets. So that will we just develop them. So we'll see how they play. Okay? All the children ready? 아사 <shriek> my appetite The Children will dance only when they have the genes of the parents, right? Yeah. So, if they are dancing, that means the parents are well versed with dancing. Okay, before... So, what song do uh, they want me to play? Is it Jingad or some Hollywood song or Hollywood song? Let me know. Because whichever is comfortable for you, that dance will do. Yes? Which one? Marathi, English. <laughs> oh, Come <yes>, on, <yes>. answer, <laughs> Hey, not only no, no, no. What do you call <laughs> <do you> <laughs> <do you> <laughs> song? Some ethnic songs. Where they really feel like dancing. Where is the jingle idea? That is good. But that actually makes us do something, right? See? I have such wonderful parents. Why do please come forward? Let's have a great day. Nobody is here to judge us. Yes. ध्यान को कहते हैं ओके क्रॉलिंग क्रॉलिंग ना कितने का कलर्स द फर्स्ट बॉय फर्स्ट गर्ल इज देयर मैम कम हियर देयर आर वन टू थ्री फोर फाइव बास्केट्स फाइव टीचर्स प्लीज स्टैंड बिहाइंड रेडी गो Okay, you have understood? So we keep balls again in the basket. Teachers, please keep the balls again in the basket so that they understand. It's okay, ma'am. There are children who are very active. So I think so one, one basket can keep aside because he's a little, just keep this here. कर दभा कर लंपा कर दभी चरो एक ठीच कूलसे प्लाट ay lige इंडिल्त �annahस सैस margen As you go, come oh. <laughs> okay. Very good. Bring all the balls. Get all the balls now. Bring, bring. Saragay, sister Saragay. See, teachers, they understand kind the of color one showed. So they can do it. Great, great. I teacher, the Okay, bring the ball. <laughs> Give, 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 give. Come, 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 come. Very good, very good. Very good. <laughs> if you do it, it will take a little time. So That's all, nothing else. So I'm really happy. I think so, we will have some songs for them. Shall 真的。<Yeah. S 1> कुठे गेलो आपण स्कूल ला खेल खेलू केली तू खेलू केली तुला कुठच्या बस मध्ये जायचंय कुठच्या बस मध्ये जायचं तुला गेट पाहिजे म्हणून तू सोनू काय खाते आता आम्ही आलोय नाश्ता करतो सृष्टी स्कूलच झालं आता सृष्टी खाते आम्ही देव खाते मेदोड सांगतो सृष्टी